उद्या शहरातील विविध विकास कामांचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी दिली. अक्कलकोट येथील ग्रामदैवत मल्लिकार्जुन मंदिराच्या पुनर्निर्माणासाठी 4 कोटी रुपये मंजूर असून या मंदिराचा पायाभरणी कार्यक्रम व अक्कलकोट नूतन बस स्थानक बांधकामासाठी 29 कोटी रुपये मंजूर असून त्याचे भूमिपूजन देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. शुक्रवार 19 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता राजे फत्तेसिंह क्रीडांगण, A1 चौक, अक्कलकोट येथे जाहीर सभा होणार आहे. याप्रसंगी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, राज्याचे महसूल मंत्री बाळासाहेब विखे पाटील, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, खासदार रणजित सिंह निंबाळकर, आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार राजेंद्र राऊत, आमदार राम सातपुते, आमदार रणजित सिंह मोहिते पाटील, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील, माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासह भाजपा महायुतीतील नेते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या सभेस उपस्थित राहावे, असे आवाहन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केले आहे.